नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार, बोला ना दादा.
शुभम जाधव बोलतोय, फुलंब्री.
बोला बोला, नक्कीच बोला. Krushi king.
Sir, मागचा, हो, कृषी किंग, मागचा अंदाज जो दिला होता आपण याच्याबद्दल, सूर्यदर्शन होईन वगैरे 29, 31, 30, 31चा, तर तो अंदाज एकदम ॲक्युरेट खरा ठरला आहे.
हम्म, हम्म.
तर बरेचसे शेतकरी कमेंट करताय आपल्याला व्हिडिओ खाली की तोडकर साहेबाकडून इथून पुढचा जो अंदाज आहे ऑगस्ट महिन्याचा असो या पुढचा समजा, तो अंदाज घेण्यासाठी मला शेतकऱ्यांचे कमेंट आले, त्यामुळं परत एकदा तुम्हाला कॉल केलाय आपण.
हम्म, हम्म. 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 हा, बोला ना, बोला ना.
हां, तर कसा राहील सर पुढचा ऑगस्ट महिन्यामधला पाऊस कसा राहणार?
पाहायला गेलं तर आता महाराष्ट्रामध्ये विश्रांती पावसाने दिली, पण त्याचबरोबर आपण त्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा तुम्हाला स्पष्ट सांगितलं की 30-31ला काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन मोठ्या थेंबाचा पाऊस किंवा काही ठिकाणी हलक्या सरी सुद्धा कोसळू शकतात, बरोबर?
हो.
तर जे फवारणी वगैरे करतात, फवारणीचं नियोजन करता वेळेस बॅरल वगैरे भरून ठेवतात, ते भरण्याची रिस्क घेऊ नका, कारण की एक स्थानिक वातावरण तयार होऊन मोठ्या थेंबाचा पाऊस, अल्ट्रा सिरीज किंवा सेक्टोक्रोम जागांची निर्मिती होऊ शकते.
अच्छा.
तर आता पुढील अपडेट अशा प्रकारे आहे, राज्यामध्ये उघाड उद्याचे दिवस पुन्हा मिळणार आहे 1 जुलैला आणि हां 1 ऑगस्ट, सॉरी, तर 1 ऑगस्ट दरम्यान ती उघाड सुद्धा मिळेल.
1 जुलै, आपलं 1 ऑगस्ट. हां हां.
पण शेतकऱ्यांना विनंती आहे की काही काही ठिकाणी जसं की धुळे, नंदुरबार जिल्हा वगैरे भागामध्ये त्या 1 तारखेला सुद्धा संध्याकाळच्या वेळेला काही सिस्टम बनणार आहे. त्या सिस्टममुळे संध्याकाळच्या वेळेला अचानकच वातावरणाची निर्मिती होऊन 2 ऑगस्ट, 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्ट दरम्यान झडीचं वातावरण महाराष्ट्राला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. सूर्यप्रकाश यामध्ये पूर्णपणे झाकू शकतो. म्हणजे जसं 2-3 दिवसापासून आपण बघितलंय की 29 काही ठिकाणी बऱ्यापैकी वातावरण मोकळी मिळाली, 29ला पण चांगला मिळाली, क्लिअर ऊन आहे. पण अशाच प्रकारे उद्याचे दिवस सुद्धा राहील.
हो.
पण 2 ऑगस्ट आणि 3 ऑगस्ट या कालावधीमध्ये तसेच 4 कालावधीमध्ये वातावरण शकते आणि याच्यामध्ये आपली फवारणीचा वेळ संपलेला असेल या 2 दिवसासाठी. त्यानंतर 4 ऑगस्ट 5 ऑगस्ट दरम्यान परत एकदा सूर्यप्रकाश होईल. 5 ऑगस्टला काय होईल, सूर्यप्रकाश आणखीन तीव्रतेने वाढणार आहे, त्यामुळे पाण्याचे थेंबाची जाडी पुन्हा मोठी होईल. काही ची व्याप्ती जी आहे महाराष्ट्र कव्हरिंग करण्याची ही 30 ते 40% आहे. त्यामुळे तो भाग बदलत किंवा दिशा बदलून आपलं गाव बदलून आपल्या गावाच्या 10-15 किलोमीटर अंतरावरती किंवा आपलंच गाव घेईल, ही त्याची कंडिशन असणार आहे.
बर बर बर.
हां, आणि विशेष म्हणजे जाधव सर, तुमचं मी चॅनल बघतोय, कृषी किंग या नावाने आहे, बरोबर आहे का?
हो हो हो, बरोबर.
तर मला तुमच्या चॅनलबद्दल बऱ्याचशा आमचे पण फॉलोअर्सनी, आमचे जे मित्र आहेत, सबस्क्रायबर मित्र असतात, त्यांनी सुद्धा कमेंट केले सर की आम्ही जाधव सरांच्या चॅनलवरती तुमची मी रेकॉर्डिंग ऐकली सर, खूप चांगल्या पद्धतीने विश्लेषण केलं, एडिटिंग वगैरे केली आहे.
हो
तर बऱ्याच शेतकरी मित्रांना विनंती असेल, जर जाधव सर रेग्युलरली जर आपले अंदाज किंवा इतर कुठल्याही तज्ञाचे अंदाज आधी जर अपडेट घेत असतील तर सपोर्ट करायला त्यांना काही हरकत नाही. कारण की मी बऱ्याच जणांच्या पाबळे असतील, बरेच शेतकरी असतील, यांना सुद्धा सांगितलं सर की शेतकरी वैयक्तिक तुम्हाला सपोर्ट देखील करतायत.
हो ना, हो ना. त्यामुळं सर कसं असतं, आता तुमचे अंदाज ॲक्युरेट खरे ठरताय. आता मागे जी
नाही, मी काय केलं माहिती आहे का सर, आता खरं तर वैयक्तिक मी तुमचं प्रमोशन करतो असं बऱ्याच जणांना वाटेल, पण प्रमोशनचा हेतू नाही आहे.
नाही.
पण बऱ्याचशा गोष्टी मी पाहतोय मागील 2-3 वर्षापासून हवामान तज्ज्ञांचे मागच्या रेकॉर्डिंग घेणं, चॅनलवरती टाकणं, तर अशा चॅनलला मी सपोर्ट करत म्हणत नाही आणि किंवा सपोर्ट करण्यासाठी मी रिक्वेस्ट पण करत नाही. पण जे ताजे अपडेट घेतात तुम्ही ऐन वेळेला ऐन 28 तारखेला का 27 तारखेला तुम्ही अंदाज घेतला तो आणि ऐन वेळेला शेतकरी नियोजन पद्धती.
हो. नाही, म्हणजे 28 तारखेला घेण्याचं म्हणजे काय झालं होतं सर, कारण की त्याच्या अगोदर 10 दिवस अगोदर जे आहे ना, तर खूप सारा पाऊस चालू होता. मग बाकीचे शेतकऱ्यांचे जे तर फवारणी वगैरे बाकी होते ना, मग त्यामुळं म्हटलं चला एक अंदाज तरी देऊन बघू आपण, मग त्यामुळेच अंदाज घेतला.
चालेल, पण शेतकऱ्यांना विनंती हा उद्याचे दिवस वेळ आहे तो पण काही ठिकाणी तो वेळ संपेल, पण उद्याचे दिवस चान्सेस आहेत फवारणी वगैरे उघाड मिळू शकते, कारण की काही काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. पण परवाच्या दिवशीपासून 2 ऑगस्टपासून ही वेळ संपलेली असेल. बुरबुर वगैरे दिवसभर ढगाळ वातावरण, हलक्या सरी काही ठिकाणी त्या सरी कमी बी असतील, कामही करता येईल. पण जे टायमिंग होती सूर्यदर्शन ती आता संपलेली आहे, उद्याच्या दिवसच राहिलेली आहे.
बर
त्यानंतर 2-3 तारखेपासून झडीचं वातावरण 2-3 दिवसासाठी मिळणार आहे.
बर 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 चालेल सर. मग ते पुढच्या म्हणजे हा ऑगस्ट जो महिना आहे याच्यामध्ये थोडाफार प्रमाणात पाणी राहील.
चालेल.
सप्टेंबरमधला मग आपण अंदाज सांगू शकाल का सर?
खंडाची तीव्रता आपण मला वाटतं नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये घेऊयात, पण आता मी थोडक्यात माहिती देऊ इच्छितो शेतकऱ्यांना की 7-8 तारखेपासून जेव्हा 5-6ला मेघगर्जनेसह काही भाग बदल जर पाऊस झाला तर त्यानंतर 6-7 नंतर उघाड मिळणार आहे. या उघाडीमध्ये म्हणजे सरळ सरळ खंडाची तीव्रता असेल.
बर,
12 तारखेपासून खंड सुरू होईल, तो 25 ते 7 सप्टेंबरपर्यंत विविध ठिकाणी आहे. ते आपण नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये नक्कीच घेऊया. तुम्ही जर हां, पण या खंडामध्ये सुद्धा भाग बदलत पाऊस आहे, कारण की यंदा ला निनाचं वर्चस्व आहे.
चालेल सर, नक्कीच. ओके.